तर आज बनवूया मुळ्यापासून खूप टेस्टी अशी भाजी. आता तर मुळ्याचं सीझन आलेलं आहे, तर तुम्ही खूप टेस्टी अशी भाजी बनवू शकता. खायला खूप जबरदस्त आहे, भातासोबत, पोळीसोबत, टिफिनमध्ये कुठेही ते यूज करून घेऊ शकता. तर इथे मी छान धुवून घेतलेले आहे आणि त्यांची जी साल आहे ती साल मी इथे काढून घेतलेली आहे. तर आपल्याला भाजी बनवताना साल काढून घ्यायचं आहे आणि काटायची झंझट नाही, काही नाही. छान प्रकारे त्यांना सोलून घ्यायचं आणि सोलल्यानंतर जे आपल्याकडे लौकी किसणी असते त्या किसणीच्या मदतीने त्याला छान किसून घ्यायचं आहे. तर इथे मी छान लौकीच्या किसणीच्या मदतीने प्रॉपर ते किसून घेतलेले आहे आणि जो आपल्या मुळामध्ये जो काही पाणी असते तो आपल्याला छान पिळून घ्यायचा आहे, पाण्यामध्ये ठेवायचं नाही आहे. जो त्याचा एक्स्ट्रा पाणी निघतो ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टमाटर, मिरची, कांदा काटून घेतलेले आहे आणि त्यानंतर ऑइल गरम करायला ठेवलं. सिम्पल भाजी आहे, काही बेसिक मसाला बिसाला काही नाही, जे रेग्युलर यूजमध्ये यूज करतो तेच आहे. त्यानंतर इथे तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकलेली आणि छान छान त्याला तडतडू दिलेलं आहे. त्यानंतर कांदा, मिरची त्याला छान होऊ दिलं. ते झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूणची जी पेस्ट असते ती थोडीशी ॲड करायची, नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. छान त्याला शिजू द्यायचं, एकजीव होऊ द्यायचं. छान ते थोडं तपकिरी झालं, छान शिजलं की त्याला त्यामध्ये थोडे दाणे जे आहेत, तुरीचे दाणे म्हणा किंवा तुम्ही आता तुरीचे दाणेसुद्धा सीझनमध्ये आलेले आहे, पोपटीचे दाणे सीझनमध्ये आलेले आहेत आणि दोन्ही जर नसतील तुमच्याकडे तर वाटाण्याचे जे दाणे असतात ते टाकू शकता. खूप भन्नाट भाजी होते आणि तुम्ही कुठे टिफिनसाठी यूज करू शकता. खूप छान अशी ही भाजी रेडी होते. तर इथे आपला अद्रक लसूण जो आहे ती पेस्ट शिजल्यानंतर इथे मी टमाटर छान चॉप केलेले टमाटर आहे चॉपरमध्ये, तर इथे जे टमाटर आहे ते छान मी चॉप करून इथे ॲड केलेले आहेत आणि त्यालासुद्धा छान मी शिजू देत आहे. छान इथे व्यवस्थित आपल्याला प्रत्येक वस्तू छान शिजू द्यायची आहे. सोबत मी तुरीचे दाणेसुद्धा इथे ॲड केलेले आहे. तुम्ही मटरही टाकू शकता, अदरवाईज तुमची तुम्हाला जे दाणे टाकायचे आहेत ते दाणे टाका, पण दाणे टाका, त्यामुळे आणखी भाजीची जी टेस्ट आहे ती छान वाटते. त्यानंतर इथे आपला टमाटर, मिरची, कांदा, अद्रक लसूणची जी पेस्ट आहे आणि तुरीचे जे दाणे आहेत ते झालेले आहेत. त्यानंतर आपण इथे हळद आणि मीठ, मी ते एक्स्ट्रा असं काही मसाला टाकलेला नाही, तुम्हाला जे जे वाटतं ते ते तुम्ही टाका. आणि मीठ आणि हळद हे टाकावंच लागते प्रत्येक भाजीमध्ये, तर आपण हे टाकणार आहोत आणि छान त्याला परतून घ्यायचं. एक दोन मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये जो आपण किसून ठेवलेला मुळा आहे ते टाकून घ्यायचं आणि त्याला छान शिजू द्यायचं. खूप जबरदस्त एकदम तुमची पंधरा मिनटामध्ये, पंधरा ते वीस मिनटात तुमची भाजी रेडी होते. ती तुम्ही तुमच्या चपातीसोबत एन्जॉय करा, टिफिनमध्ये द्या, लेकरांना द्या, खूप आवडीने खाणार आणि टेस्टलाही खूप भन्नाट आहे. तरी ते दहा ते पंधरा मिनटात ही भाजी रेडी होते, खूप वेळ पण लागत नाही, झटपट अशी ही भाजी तयार होते. तर इथे चपातीसोबत मी एन्जॉय केलेली आहे. तुम्हीसुद्धा बनवून पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत.